Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. आता आपण लालबाग इथे आहोत. लालबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला आज आपण भेट दिलेली आहे. गणेश गल्लीचा मुंबईचा राजा असा सुप्रसिद्ध गणपती इथे दरवर्षी अगदी थाटामाटात त्याचं आगमन होतं आणि भव्य स्वरूपात, दिव्य स्वरूपात याचं आयोजन केलं जातं. आपण पाहू शकता यावेळेस इथे श्री महाकालेश्वर ज्योतिर्लिंग या मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आलेली आहे आणि वर्षानुवर्षे इथे कार्यकर्ते अगदी दिवस रात्र एक करून गणेशोत्सवासाठी कार्य करीत असतात. कशा पद्धतीनं गणेशोत्सवाचं आगमन होण्याआधी ही तयारी चालते किंवा कशा पद्धतीने याचं नियोजन केलं जातं त्याचीच आपण आज चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत काही इथे सभासद मेंबर्स आहेत. आपल्यासोबत या मंडळाचे उपाध्यक्ष आहेत संदीप बागवे सर, तर त्यांच्याशी सुद्धा आपण संवाद साधणार आहोत. सर नमस्कार, Police Maza News मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार. नमस्कार नमस्कार, धन्यवाद.
सर, गणेश गल्ली मधला हा मुंबईचा राजा असा सुप्रसिद्ध असा हा गणपती आहे. तर या गणपतीची स्थापना कधी झाली गणेशोत्सवाची आणि कशा पद्धतीनं हे सगळं नियोजन केलं जातं?
लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ गणेश गल्ली मुंबईचा राजा या मंडळाची स्थापना 1928 साली झाली आणि या मंडळाचं आता 97वं वर्ष चालू आहे. 1977 साली आमच्या मंडळाचं सुवर्ण महोत्सव वर्ष होतं आणि त्या वर्षी वेगळं काहीतरी करावं अशी मंडळाची इच्छा होती.
हम्म हम्म
तर काय करायचं, तर आमचे कैलासवासी दीनानाथ मूर्तिकार दीनानाथ वेलिंग म्हणून प्रसिद्ध आहेत ते, त्यांनी आम्हाला एक संकल्पना दिली मंडळाला की आपण अशी एक मूर्ती बनवावी की आपण प्रसिद्ध हो म्हणून.
हम्म हम्म
मग त्यांनी 1977 साली 22 फूट गणरायाची मूर्ती बनवली, जी मूर्ती अख्ख्या हिंदुस्थानामध्ये नाही अख्ख्या जगामध्ये ती प्रसिद्ध झाली.
हो.
आणि त्यानंतर आम्ही सतत 1977 सालापासून आता 97 वर्ष चालू आहे, तेव्हापासून आम्ही ती 22 फूट गणरायाची मूर्ती ती आम्ही स्थापना करतो त्याची.
हम्म
त्यानंतर आम्ही 2002 साली आमच्या मंडळाचं अमृत महोत्सव वर्ष होतं, तेव्हापासून आम्ही हे डेकोरेशन आम्ही इथे सादर करतो, जेणेकरून जे आपले हिंदुस्थानातले लोक आहेत त्यांना हिंदुस्थानामध्ये जी प्रसिद्ध मंदिर आहेत, तीर्थक्षेत्र आहेत, तिथपर्यंत आपण जाऊ शकत नाही.
हा. बरं. हम्म क्षेत्र आहे. हा.
आर्थिक सहाय्य, आर्थिक कारणामुळे किंवा वेळेच्या अभावी त्यांना तिथपर्यंत जाऊ शकत नाही.
हम्म
तर त्यांना आपण हिंदुस्थानातली जी प्रसिद्ध मंदिरं आहेत, तीर्थक्षेत्र आहेत ती दाखवावी.
हम्म
त्यामुळे त्यांची ते प्रसिद्ध मंदिरं आणि तिथं त्यांची प्रतिकृती आपण इथे साकार करतो, जेणेकरून भाविकांना ते तिकडे तीर्थस्थान त्या बघण्यावर.
प्रतिकृती. बघण्यावर. आणि यावेळेस जी महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाची ही प्रतिकृती साकारण्यात आलेली आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल? कशा पद्धतीने हे सगळं काम किती महिने चालू होतं आणि कशा पद्धतीने हे करण्यात आलेलं आहे?
सर्वसाधारण जसं आमचे उपाध्यक्ष यांनी सांगितलं की लोकांना काहीतरी नवनवीन पर्यटन स्थळांचं दर्शन घडवून आणणं हे गणेश गल्लीची ख्याती आहे यामध्ये.
हो.
तर त्यासाठी आम्ही यावर्षी यंदा महाकालेश्वर या ज्योतिर्लिंगाची सिलेक्ट केलं आहे, जेणेकरून लोकांना तिकडची ती ज्योतिर्लिंगाची जी कथा आहे, महाकालेश्वराची कथा आहे ती समजू शकेल.
हा. हम्म.
आमच्या मूर्तीमध्ये देखील जी गणेश गल्लीची ख्याती आहे की नुसती मूर्ती नसते, की त्याच्यामध्ये एक कथानक असतं.
हो.
ते कथानक आम्ही सादर करण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे दूषण राक्षसाचा वध हे कथानक आम्ही लोकांसमोर सादर केले.
हम्म.
सर्वसाधारण एक 2 महिन्याचा अवधी लागला ही प्रतिकृती सादर करायला आणि एक साधारण 100 ते 150 लोकांची फौज इकडे कार्यरत होती.
अच्छा.
प्रसिद्ध कला दिग्दर्शक अमन विधाते यांनी ही प्रतिकृती साकार केलेली आहे आणि कार्यकारिणी तर आहेच त्यामागे सगळी संकल्पना आणि हातभार लावण्यासाठी.
हम्म. लालबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ जसं तुम्ही म्हणाला 97 वर्ष, हा म्हणजे आता 3 वर्षानंतर शतक महोत्सवी वर्ष.
वर्षाचा 100 शतक वर्ष वरती आमचं. हां हां
तर आता म्हणजे त्या अनुषंगाने तुमचे सगळे आता कार्यक्रम सुरू असतीलच, कसं नियोजन करायचं काय ते आधीच सुरू असेल.
हो हो.
पण एकंदरीतच आपण पाहायला गेलो तर मंडळाचे सगळे कार्यकर्ते किती आहेत आणि कशा पद्धतीने दिवस रात्र इथे कार्यरत असतात ते?
मंडळाचं समाजकार्यामध्ये भरपूर योगदान आहे. फक्त आमचा गणेशोत्सव नसतो, यानंतर आमचा नवरात्रोत्सव असतो आणि वर्षभर आमचे मंडळाचे उपक्रम चालू असतात.
अच्छा.
ह्या नवरात्रोत्सवाचा आमचा रक्तदान शिबिर असतं, ते भव्य प्रमाणात असते.
हम्म.
मागच्या वर्षी आम्ही महारक्तदान शिबिर केलं. त्या रक्तदान शिबिरामध्ये 2100 बाटल्या रक्तदात्यांनी योगदान दिलं त्याच्यात.
हम्म. हम्म. अच्छा.
त्याच्यानंतर आमचं आरोग्य शिबिर असते, त्याच्यानंतर नेत्रचिकित्सा शिबिर असते. त्या नेत्रचिकित्सा शिबिरामध्ये जे शिबिरार्थी ज्यांचे कॅटरॅक्टचं ऑपरेशन असते, त्यांचं कॅटरॅक्टचं ऑपरेशन आपण मंडळातर्फे फ्री ऑफ चार्ज जे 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 रुग्णालयाचे डॉक्टर तात्याराव लहाने यांच्या युनिटमार्फत आपण त्यांचं फ्री ऑफ चार्ज त्यांचं ऑपरेशन करतो.
हम्म. अच्छा. हम्म. रुग्णालयामध्ये. हम्म. अच्छा.
त्यानंतर आमचे बरेच असे जिथे जिथे भूकंप होतात, आपत्ती असते, तिथे आम्ही मंडळातर्फे आर्थिकदृष्ट्या चढ असे मदत करतो.
हा.
त्यानंतर आमचे बरेच असे उपक्रम आहेत जे गणपतीमध्ये आम्ही काहीच करू शकत नाही, म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम करू शकत नाही किंवा कोणत्याही स्पर्धा घेऊ शकत नाही.
हा.
त्या स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रम आमच्या वर्गणीदारांच्या मुलांसाठी नवरात्रोत्सवामध्ये त्यांच्यासाठी आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम आणि मैदानी खेळ घेतो आम्ही. आणि वर्षभर असे कार्यक्रम चालूच असतात.
अच्छा.
परत आमचे शैक्षणिक मदत म्हणून आम्ही वर्गणीदारांच्या मुलांना आम्ही मदत करू म्हणून.
अच्छा, म्हणजे एवढ्या मोठ्या स्तरावर हे सामाजिक उपक्रम चालू असतात आणि वर्षभर चालू असतात जसं तुम्ही म्हणालात.
वर्षभर चालू असतं, वर्ष
एकंदरीतच आपण गणेश गल्लीचा मुंबईचा हा राजा म्हटलं की तो मूर्तीसाठी तर पहिल्यापासूनच प्रसिद्ध आहे.
प्रसिद्ध आहे, प्रसिद्ध आहे.
आणि एवढी आता म्हणजे म्हणजे एक रोपटं होतं, मुहूर्तमेढ सुरुवातीला रोवली असेल ती छोट्या स्वरूपात असेल, पण आता त्याचा हा वटवृक्ष झालेला आहे. तर याबाबत तुम्ही काय सांगाल? मेहनत असेल ही पूर्व.
साहजिकच पहिले प्रथम आम्ही धन्यवाद मान आणि भाग्यशाली आहोत की या मंडळाचे आम्ही एक भाग आहोत, म्हणजे माझी पिढी तरी भाग आहे.
हा.
आणि जसं आमचे ज्येष्ठ पदाधिकारी आहेत किंवा त्याच्याही आधी ज्या कार्यकर्त्यांनी केलेली मेहनत आहे त्यावर आधारित आम्ही आज अभिमानाने हे सांगू शकतो की आम्ही गणेश गल्लीचे सभासद आहोत.
हम्म.
आणि त्यांनी जसं आम्हाला नावलौकिक मिळवलेलं आहे तेच टिकवण्याची जबाबदारी आमच्यावर आहे आणि आम्ही त्याचा प्रयत्न करतो.
कार्यकर्ते असतात,
कार्यालय प्रमुख असतात, इतर काही समित्या आहेत, म्हणजे जशी प्रसारमाध्यम समिती आहे, टी शर्ट समिती आहे, अशा बऱ्याच समित्या असतात. व्हॉलेंटियर्स आमचे स्वयंसेवक आहेत, सेवेकरी आहेत, अशी पकडून एक साधारण 3,500 ते 4,000 जणांचे आमचे कार्यकर्ते आहेत
हम्म.
कार्यकर्ते
हम्म.
मंडळाचे असे. त्याच्यानंतर पोलीस प्रशासन आम्हाला सहकार्य करतच असते आणि त्यांना देखील अनुभव आहे की मंडळात आत्ता आज तागायत म्हणजे 1977 पासून ते आजपर्यंत अशी कुठलीच घटना घडली नाही की जेणेकरून या विभागाचं नाव कुठे खराब होईल किंवा असं काही असं
हा, खराब होईल किंवा म्हणजे हा असं कुठलीही दुर्घटना घडली नाही.
नाव ओळखलं.
आतापर्यंत तरी झाले नाही. आणि जवळजवळ साधारण गेली 3 ते 4 वर्ष आम्हाला शिस्तबद्ध मंडळाचा पुरस्कार मिळत आहे.
अच्छा.
4 ते 5 वर्ष आम्हाला उत्कृष्ट सुरक्षित मंडळ म्हणजे फायर सेफ्टी अँड असोसिएशनने आम्हाला जाहीर केलेले पुरस्कार आहेत.
हम्म.
म्हणजे आमच्या मंडपात जरी तुम्ही आलात तरी तिथे स्प्रिंकलर्स लावलेले आहेत, जेणेकरून काही घटना घडली तर तिथले त्वरित त्याची दुरुस्ती होऊ शकेल.
अच्छा. हम्म.
जागोजागी फायर एक्सटिंग्विशर ठेवलेले आहेत, मेटल डिटेक्टर्स आहेत आणि कार्यकर्ते, जसं मी बोललो की कार्यकर्ते आहेत.
मेटल डिटेक्टर्स आहे, प्रायव्हेट सिक्युरिटी आहे, प्रायव्हेट सिक्युरिटी आहे.
अच्छा, कारण मुंबई महानगरपालिकेतर्फे जी कार्यकारिणी आहे त्या सगळ्या कार्यकारिणींच्या मीटिंग्स आधी आढावा बैठक घेतली जाते आणि त्यामध्ये ह्या संपूर्ण नियमावली जी आहे ती जाहीर केली जाते.
हो हो, बरोबर.
मग त्यामध्ये प्रदूषणाबाबत असो, ध्वनिक्षेपक असो, डॉल्बी किंवा मग इतर सगळ्या ज्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या किंवा प्लास्टिकचा वापर, विसर्जनाला कशा पद्धतीने आपण हे केलं, तिकडून सगळ्या सुविधा पुरवल्या जातात महानगरपालिकेकडनं.
हो हो, बरोबर.
आणि मग तुम्ही काय सांगाल, इतर सगळे जे गणेश भक्त आहेत किंवा अशा प्रकारे मंडळ जे आहेत ते गणेशोत्सव साजरा करतायत, तर त्यांनी कशा पद्धतीने हे पालन केलं पाहिजे?
आम्ही 77 पासून जी परंपरा ठेवली आहे उत्सवमूर्तीची, ती पण आम्ही त्या नियमावलीतच ठेवलेली आहे, जेणेकरून कुठे उत्सवाला गालबोट लागणार नाही.
हम्म.
मूर्ती आमची विसर्जन होते तरी आम्ही दुसऱ्या दिवशी जेव्हा जातो समुद्रावर, दुसऱ्या दिवशी जाऊन त्याचं जे विघटन झालेलं असतं ते सगळं एकत्र करून त्याचा परत रियूज कसं होईल हे पण बघत असतो.
हम्म.
मी इतर मंडळांना सांगण्या इतका मोठा नाही आहे, पण एवढंच आहे की आपला उत्सव आहे तो त्या मर्यादेतच आपण पाळावा आणि इतरांना देखील त्याचा त्याचा एक बोध घेता यावं हे सांगू इच्छितो.
हम्म. घ्यायला.
तसेच आवर्जून सांगेन की मागच्या वर्षीपासून जसं गणेश गल्ली एक प्रथा पाडत असतं, तसं या मागच्या वर्षीपासून आम्ही एक विसर्जनामध्ये एक नवीन प्रथा चालू केलेली आहे, ती पण समाज प्रबोधनाची. म्हणजे समाज प्रबोधनात्मक एक मेसेज दिला जातो मंडळातर्फे.
बर. हम्म हम्म
आपलं जे मुख्य प्रवेशद्वार आहे तिथे ज्या वर्षी जी थीम असेल, मागच्या वर्षी आमची रायगड होती, शिवरायांच्या माध्यमातून त्यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही मागच्या वर्षी प्रयत्न केला.
हम्म. हा.
यावर्षी महादेवाची थीम आहे, तर त्या महादेवाच्या माध्यमातून म्हणजे भक्ती कशी असावी हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा एक छोटासा प्रयत्न राहणार आहे, ते पाहावं.
हम्म. निश्चितच मंडळी, अशा पद्धतीने आपण पाहतो की मुंबई महानगरपालिकेच्या स्तरावर त्यांच्या विविध उपक्रम राबवले जातात, वेगवेगळ्या सुविधा दिल्या जातात. म्हणजे शाडूची माती सुद्धा महानगरपालिकेतर्फे दिली जाते आणि बऱ्याच गोष्टी निर्माल्यासाठी निर्माल्य कलश म्हणा किंवा इतर सुविधा सगळ्या तिथे अरेंज केल्या जातात. तर त्याचा जास्तीत जास्त लाभ घेणं फार गरजेचं आहे, कारण आपण एखादा उत्सव असेल तो पर्यावरणपूरक उत्सव कसा आपण साजरा करू शकू आणि जेणेकरून आपल्या जे संपूर्ण निसर्ग चक्र आहे, पर्यावरण आहे, त्याचा समतोल आपण शाश्वत ठेवू शकू, यासाठी या सगळ्या गोष्टी अंगीकारणं फार गरजेचं आहे आणि काळाची गरज आहे. तर मला वाटतं याच अनुषंगानं आपण सगळ्यांनीच मिळून अशा पद्धतीने जसे लालबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, गणेश गल्ली, मुंबईचा राजा हे मंडळ अशा पद्धतीनं हा उत्सव साजरा करताय, तसंच इतर मंडळ किंवा छोट्या छोट्या म्हणजे घरगुती असतील हे गणेशोत्सव साजरा करणारी मंडळ, तरी सुद्धा त्यांनी अशा पद्धतीने जर विचार केला तर निश्चितच आपण पर्यावरणाचा समतोल आहे तो साधू शकू. धन्यवाद.
गणपती बाप्पा
मोरया
मोरया, मंगल मूर्ती, मुंबईच्या राजाचा,
मोरया,
विजय असो,
विजय असो,
मुंबईच्या राजाचा
विजय असो.
विजय.
Police Maza news तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा 2 मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. Police Maza News या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून 5 उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 7977201298. अधिक माहितीसाठी भेट द्या www.policemaza.com.